नमस्कार मित्रांनो, आज आपण शालेय निरोप समारंभातील एक जबरदस्त भाषणाचा नमुना बघणार आहोत. चला तर मग, आज या सभागृहात उभी राहून बोलताना असं वाटतंय जणू काळाच्या वहीतील एक सुंदर पान अलगद मिटत आहे आणि आयुष्याच्या पुस्तकातलं एक नवं कोरं पान आपल्या स्वागतासाठी उघडं उभं आहे. डोळ्यात आठवणींचा ओलावा आहे, ओठांवर हसू आहे आणि मनात हजारो भावना एकाच वेळी धावत आहेत. हा क्षण आनंदाचाही आहे आणि विरहाचाही. हा क्षण निरोपाचाही आहे आणि नव्या सुरुवातीचाही. म्हणूनच आजचा हा दिवस फक्त समारंभ नाही, तर आपल्या आयुष्याच्या प्रवासातील सर्वात भावूक, सर्वात सुंदर आणि कायम स्मरणात राहणारा सोहळा आहे. आदरणीय प्रमुख पाहुणे, माननीय अध्यक्ष महोदय, सर्व गुरुजन, प्रेमळ पालकवर्ग आणि माझ्या हृदयाच्या अगदी जवळ असलेल्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. आज आपण इथे निरोप द्यायला जमलो आहोत, पण खरं सांगायचं तर हा निरोप शब्दात मावणारा नाही. कारण शाळा म्हणजे फक्त इमारत नसते, ती आपली दुसरी आईच असते. जिथे आपण अक्षर ओळखायला शिकलो, जिथे पडलो, रडलो, पुन्हा उभे राहिलो, जिथे स्वप्न पाहायला शिकलो आणि त्या स्वप्नांसाठी झगडायलाही शिकलो. आठवतंय का आपल्याला शाळेचा पहिला दिवस? आईचा हात घट्ट धरलेला, डोळ्यात भीती, मनात प्रश्न आणि चेहऱ्यावर निरागसता. त्या दिवशी वाटलं होतं ही शाळा कधी संपणार, पण आज वाटतंय अरे हे दिवस इतक्या लवकर कसे संपले. नवीन दप्तराचा सुगंध, पहिली वही, पहिलं पेन, पहिली बाकडी आणि नवीन मित्र आणि मधल्या सुट्टीतला डब्याचा सुगंध. कोणाच्या डब्यात पोळी भाजी, कोणाच्या डब्यात इडली, तर कोणाच्या डब्यात चॉकलेट आणि शेवटी सगळ्यांचा डब्बा सगळ्यांनीच संपवलेला. त्या छोट्या छोट्या गोष्टींमध्येच तर आपलं खरंच सुख दडलेलं होतं. कधी गृहपाठ न केल्यामुळे शिक्षा मिळाली, तर कधी उशिरा आल्यामुळे बाहेर उभं राहावं लागलं. कधी वर्गात हसल्यामुळे नाव फळ्यावर लिहिलं गेलं. पण आज त्या शिक्षाही गोड वाटतात, कारण त्या शिक्षांमधूनच आपण शिस्त शिकलो, जबाबदारी शिकलो, आयुष्य कसं घडवायचं हे शिकलो. शाळेतील प्रत्येक तास हा फक्त अभ्यासाचा नव्हता, तर आयुष्याचा धडा होता. गणिताने अचूकता शिकवली, विज्ञानाने विचार करायला शिकवलं, इतिहासाने प्रेरणा दिली आणि भाषेने भावना व्यक्त करायला शिकवलं. पण या सगळ्यांपेक्षा मोठा धडा शिकवला तो आपल्या शिक्षकांनी.
शिक्षक म्हणजे फक्त पुस्तकातील धडा सांगणारा माणूस नाही. शिक्षक म्हणजे आपल्या आयुष्याचा शिल्पकार आहे. जसं मातीला आकार देऊन कुंभार सुंदर भांडे घडवतो, अगदी तसं आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देऊन आपल्याला घडवणारे म्हणजे आपले गुरु. कधी त्यांनी रागवलं, कधी ओरडलं, कधी शिक्षा दिली, पण त्या प्रत्येक रागामागे प्रेम होतं. आपल्याला मोठं होताना पाहण्याची तळमळ होती. आज या मंचावरून सर्व गुरुजनांना मी मनापासून वंदन करते, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपण काहीच नाही. आणि आपल्या आईवडिलांविषयी बोलायचं झालं तर शब्दच अपुरे पडतात. त्यांनी आपल्या प्रत्येक स्वप्नासाठी स्वतःची स्वप्न बाजूला ठेवली. आपण सुखात राहावं म्हणून त्यांनी कष्ट सोसले. आपण अभ्यास करावा म्हणून त्यांनी रात्रभर जागून आपली काळजी घेतली. आपल्या एका हसण्यासाठी त्यांनी हजारो त्याग केले. आज जर आपण या टप्प्यावर पोहोचलो असू तर ते फक्त आणि फक्त आपल्या आईवडिलांमुळे. म्हणून त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं की आई बाबा, तुमच्यामुळेच आम्ही आहोत. मित्रांनो, शाळेची खरी ओळख म्हणजे आपली मैत्री. ही मैत्रीच आपल्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई आहे. वर्गातली मस्ती, बेंचवर नाव कोरणं, गुपचूप गप्पा मारणं, एकमेकांची नोट्स कॉपी करणं, परीक्षेपूर्वी अरे काही कळलं नाही रे म्हणत ताण घेणं आणि निकालाच्या दिवशी हातात हात धरून उभं राहणं, हे सगळं आयुष्यभर आठवत राहणार आहे. उद्या आपण वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जाऊ, वेगवेगळ्या शहरात जाऊ, पण ही मैत्री कायम मनात जिवंत राहील. कारण मित्र म्हणजे आपलं दुसरं कुटुंब असतं. आजचा हा निरोप म्हणजे शेवट नाही, हा एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे. आता आयुष्याच्या मोठ्या रस्त्यावर आपण पाऊल टाकतोय. इथे स्पर्धा असेल, संघर्ष असेल, अपयश येईल, कधीकधी एकटेपणाही वाटेल, पण लक्षात ठेवा, जोपर्यंत आपण प्रयत्न करतो तोपर्यंत आपण हरत नाही. प्रत्येक अपयश आपल्याला काहीतरी शिकवून जातं. प्रत्येक अडचण आपल्याला मजबूत बनवते. मोठी स्वप्ने पहा, स्वतःवर विश्वास ठेवा, आईवडिलांचा आशीर्वाद घ्या, शिक्षकांचे संस्कार जपा आणि प्रामाणिकपणे मेहनत करा. यश तुमच्या पायाशी नक्की येईल. आज या शाळेला, या वर्गखोल्यांना, या मैदानाला, या आठवणींना निरोप देताना डोळ्यात पाणी येतंय, पण मनात एक अभिमानही आहे की आपण या शाळेचे विद्यार्थी आहोत. या शाळेने आपल्याला घडवलंय.
आपल्याला माणूस बनवलंय. चला मित्रांनो, या आठवणी हृदयात साठवून, चेहऱ्यावर हसू ठेवून आणि उज्ज्वल भविष्याची स्वप्न डोळ्यात घेऊन आपण पुढच्या प्रवासाला निघूया आणि जिथे जिथे जाऊ तिथे आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करूया. शेवटी फक्त एवढंच म्हणेन की निरोप हा शेवट नसतो, तो नव्या सुरुवातीचा पहिला टप्पा असतो. मित्र बदलतील, जागा बदलतील, दिवस बदलतील, पण या शाळेच्या आठवणी आणि आपली मैत्री कधीच बदलणार नाही. धन्यवाद आणि तुमच्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.